गेलो तर आता बरेच जण आमच्या मराठी समाजात बरेच जण की बाबा ब्राह्मण नाही बोलवत, कारण की शास्त्रानुसार ब्राह्मण बोलवत, कारण की मंत्राग्नी द्यायचा असतो. तर मंत्राग्नी आणि भडाग्नी यातला फरक सांगा.
हे बघा, जसं मी म्हटलं ना की अंत्येष्टी हा सोळावा संस्कार सांगितलेला आहे आणि अर्थात संस्कार म्हणलं की त्याला काही नियम आले, त्याला काही तुम्हाला काही तंत्र आले, काही मंत्र आले आणि त्या तंत्र मंत्राच्या आधारे तो अंत्येष्टी संस्कार जो तो पूर्ण झाला पाहिजे.
नियमाने हां, बरोबर.
मग हा अंत्येष्टी संस्कार जो आपण करतोय तो भाडाग्नी म्हणजे काय, आपण प्रेत घेऊन जातो, चितेवर ठेवतो आणि पेटवतो, याच्यापेक्षा वेगळं काही नाही.
भडदेत पेटवतात, वेगळं काही नाही.
परंतु मग त्याच्यावर संस्कार होत नाही आणि म्हणून मंत्राग्नीला जे महत्व आहे, कारण शास्त्र असं सांगतं की हे जे पूर्ण अंत्येष्टी संस्कार जो आहे, म्हणजे अगदी पहिल्या दिवसापासून, पहिल्या आंघोळीपासून जे चालू होणारं शास्त्र आहे तिथपासून ते पूर्ण अंत्येष्टी संस्कार ज्याला आपण म्हणतो ते जर झालं नसेल तर आत्मा प्रेत योनीतून मुक्त होत नाही असं शास्त्र सांगतं, गरुड पुराण सांगतं.
बरोबर आहे. हां हां हम्म, हम्म. नाही नाही. अरे बापरे, हो का?
त्याच्यामुळे अंत्येष्टी संस्काराला फार महत्व आहे.
ओके.
आणि म्हणून म्हणजे त्याच्यामध्ये सांगितलं असं की जर अंत्येष्टी संस्कार पुत्र करत नसेल किंवा पुत्रानं काही कारणानं टाळलं किंवा त्यानं त्याच्यामध्ये कुचराई केली तर तो स्वतःला नरकात घेऊन जातोय.
हां. अरे बापरे.
बाकी त्याच्या पित्याचं तर आहेच, कारण ज्याचा अंत्येष्टी होत नाही त्यालाही पितृयोनी प्राप्त होत नाही, प्रेतयोनीमध्ये तो राहतो.
बरोबर आहे. बरोबर.
त्यामुळे मंत्राग्नीला फार महत्व जे आहे शास्त्राने दिलेलं आहे. खरं तर हे सगळ्याच समाजामध्ये व्हायला पाहिजे, परंतु जसं मी म्हणलंय की आता लोप पावत चाललंय, लोक करतायत, खरं तर ते याबद्दलची जनजागृती होणं अपेक्षित आहे.
पाहिजे पाहिजे. लोक परपलेलं लोक परंपरा. त्यामुळे माझं सर्वांना विनंती आहे की समजा तुमच्या गावामध्ये जर अंत्येष्टीचे ब्राह्मण असतील तर तुम्ही त्यांना बोलवा आणि विधिवत स्मशानभूमीमध्ये मंत्राग्नी देऊनच तिथे त्या आपले जो शव असतं त्याला तुम्ही अग्नी द्या, भडाग्नी देऊ नका. कारण की गुरुजींनी सांगितलेला दोष जो लागतो तो, कारण की आपण बघितलेलं पितृदोष, मी आता आपल्या माझ्या गादीवरती केसेस येतात, हे पत्रिकामध्ये कालसर्प आला, एखादा अचानक आत्मा कोण गेलेला आहे, असं सगळा दोष येतो. हे दोष कमी करण्यासाठी अंत्येष्टी संस्कार हे झालेच पाहिजे. आता गुरुजी अजून एक पुढचा विचारायचा होता की आता बरेच जण ते लाकड कधी कधी लाकडं ओली असतात, त्या गौऱ्या ओल्या असतात, तर पेट्रोल डिझेल टाकतात तर किंवा मग त्यावरती रॉकेल टाकलं जातं, तर ह्याला काही शास्त्र आहे का, काही दोष लागू शकतो का?
अर्थात अर्थातच दोष तर आहेच. हे बघा, लक्षात घ्या, मी जसं सुरुवातीला अगदी सुरुवातीला सांगितलं की हे शवाहुती हवन आहे आणि हवन म्हणलं की त्यात पवित्र गोष्टी आल्या, ही पहिली गोष्ट किंवा ही पहिली अट त्याची आली.
बरोबर आहे. पवित्र गोष्टी पाहिजे.
मग आता जर समजा शास्त्र असं म्हणतं की शुष्क काष्ठ असली पाहिजे. शुष्क काष्ठ म्हणजे काय, ओली लाकडं नसावी, तर ती वाळलेली लाकडी असली पाहिजे.
ओके. वागले पाहिजे पाहिजे.
आणि वाळलेली लाकडं आणि तुपाचा हवन सांगितलेलं आहे, तुपाच्या आहुत्या सांगितल्या.
ओके. बरोबर.
मंत्रानं <clears throat> बघा, आपण लौकिकामध्ये काही ठिकाणी त्या नारळाच्या खो वाट्या ठेवण्याची पद्धत आहे.
हा खूप बरोबर आहे, वाटत ठेवतात पद्धत आहे.
त्याच्यामध्ये तूप सांगितलं आणि त्या तुपाच्या आहुत्या त्यांनी सांगितलेल्या, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं त्या आहुत्या ज्या आहेत त्या तुपाच्या द्यायला सांगितलेल्या आहेत.
हां. हं.
हा, तूप वापरू शकताय तुम्ही, पेट्रोल डिझेल अर्थातच नाही वापरलं पाहिजे.
बरोबर आहे.
वापरतात लोक, पण शक्यतो जेवढं होईल तेवढं टाळलं पाहिजे.
हां. मग तेच ते एक असं एक सहज एका गुरुजी बोलणं झालं होतं माझं, तर त्यांचा ऐकण्यात की बाबा तो दोष लागतो म्हटले डिझेल आणि रॉकेल, तर ह्यात काय असं आहे का शास्त्र काय दोष?
तुपाचा हवं. मी अर्थातच तुम्हाला जे म्हणलं ना की अग्नी हे सगळ्यात पवित्र गोष्ट आहे आणि तुम्ही अग्नीत काहीही टाका ते ते जाळणार आहे.
पवित्राची गोष्ट आहे, बरोबर. हां, जाणं बरोबर.
म्हणजे लाकडं ओली टाका, जळलेली टाका, कसली टाका, परंतु तुम्ही जेव्हा शवाहुती हवन करताय त्या प्रेताला तुम्ही मोक्ष देण्याचा जो का तो आपला प्रयत्न आहे, त्याच्यामध्ये जेव्हा आपण पेट्रोल आणि डिझेल टाकत असू तेव्हा त्याचं विघटन जे मी म्हणेन की का काळापेक्षा लवकर होईल, जे की शास्त्रसंमत नाही, शास्त्रसंमत नाही आहे.
प्रयत्न, बरोबर आहे. हो, बरोबर आहे. नाही आहे, बरोबर आहे.
त्याला तुमचा जो वेळ दिलेला आहे त्याला तुम्ही अर्थात तुम्हाला घाई आहे, तुमच्या घाईसाठी तुम्ही पेट्रोल डिझेल त्याला काही अर्थ नाहीये आणि त्याचा दोष लागतो.
अर्थ नाही आहे.
जसं मी म्हटलं की हे बघा काय सांगतो शास्त्र की तो जो आत्मा असतो ना, तो आत्मा, एक साधं उदाहरण सांगतो मी तुम्हाला की तुम्ही एखादी गाडी घेतली, चार पाच वर्ष तुम्ही ती गाडी वापरली आणि त्या चार पाच वर्षानंतर तुम्ही ती गाडी विकली आणि विकल्यानंतर ते आलेल्या पैशाच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या घरात काहीतरी खर्च केला किंवा नवीन गाडी घेतली असं गृहीत धरू आपण, आणि ती जुनी गाडी रस्त्यावरून चालली, आपल्या तोंडातून सहज शब्द काय जातो, ही माझी गाडी आहे.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे. ही माझी गाडी आहे, बरोबर आहे, साहजिकच आहे.
जी गाडी विकली आहे तुम्ही, जी निर्जीव वस्तू आहे आणि तिचा सुद्धा.